राजकारणातनं आत्ताची मोठी बातमी पाहूया. हिंगोलीतले ठाकरे गटाचे खासदार नागेश आष्टीकर आणि शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांच्यात बैठक झाली आहे. या बैठकीत पालकमंत्री अब्दुल सत्तारही उपस्थित होते. राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि हिंगोलीचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्यासह हिंगोली लोकसभेचे ठाकरे गटाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर, शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांच्यात महत्त्वाची बैठक पार पडली आहे. या बैठकीचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेत. नेमकी ही बैठक कशासाठी होती याचा तपशील मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे सध्या आपल्या संपर्कात आहेत. माधव, या बैठकीतला काही तपशील बाहेर पडलाय का? का नेमकी ही बैठक घेण्यात आली?
तन्मय, तोच प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे, कारण सोशल मीडियावर तो फोटो व्हायरल झाल्यानंतर दोन्ही नेत्यांमध्ये विस्तव जात नसतानाही ही एकत्र आले कसे? कारण लोकसभा निवडणुकीपूर्वी शिंदे गट वर्सेस ठाकरे गट असा संघर्ष हिंगोलीमध्ये अत्यंत प्रकर्षाने जाणवला होता. मात्र आत्ता परवा अब्दुल सत्तार हे हिंगोलीचे पालकमंत्री आहेत, सोबतच बांगर तिथले आमदार आहेत कळमनुरीचे, आणि त्यासोबतच नवे खासदार जे ठाकरे गटाचे आहेत ते ह्या तिघांची बैठक झाली. ही बैठक कशासाठी नेमकी झाली अजूनपर्यंत तपशील पुढे आलेला नाही. मी स्वतः अब्दुल सत्तार यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी फोन उचलला नाही. त्यांच्या पीएचं असं म्हणणं आहे की ही नेहमीची बैठक होती, कारण डीपीडीसीची मीटिंग असेल तर त्या निमित्तानं निधीच्या संदर्भातली बैठक असेल किंवा इतर काहीतरी कामकाजाच्या निमित्तानं ती बैठक असेल असं त्याचं म्हणणं आहे. पण हा तपशील, हा फोटो समोर आल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचलेल्या आहेत की जे एकमेकांसमोर अत्यंत प्रखर विरोध.
अगदी अनेकांच्या भुवया उंचावल्यात, कारण राज्याचं राजकारण सध्या पडद्याआड बऱ्याच घटना घडताना पाहायला मिळतात राजकारणात. धन्यवाद माधव, वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहू.